मनुष्याला इंद्रियांद्वारे भौतिक शरीराचे ज्ञान होते. मनुष्य इंद्रियांद्वारे या भौतिक स्वरूपाकडे आपल्या दृष्टीने पाहतो. प्रत्येक दृष्टिकोन हा व्यापक करत असताना भौतिक तत्व हे त्याला नियमित मार्गदर्शन करत असतात. चित्ताची परिणती, चित्ताची व्याख्या प्रकट करत असताना चित्त म्हणजे काय, चित्ताचे स्वरूप कशा प्रकारे असले पाहिजे, चित्त हे कोणत्या दृष्टिकोनातून माणसाला सहाय्यभूत ठरते, याचा विचार आज आपण करणार आहोत. व्यापकतेने पाहिल्यास चित्त ही एक महाअवकाश अशी संकल्पना आहे. या महाअवकाशात अंतर्भूत असलेले प्रत्येक घटक, ग्रह, तारे, पृथ्वी, सूर्य अशा सर्व यंत्रणा आभामंडल स्वरूप कार्य करतात, जीवनाला नवी दिशा देत असतात. माणसाचे आभामंडल हे माणसाला जीविताची व्याख्या प्रणीत करत असते. प्रत्येकाचे आभामंडल कधी शुद्ध, कधी अशुद्ध, कधी प्रशुद्ध या स्वरूपाचे असते. प्रत्येक आभामंडलाला एक भाषा असते, दृष्टी असते, एक नियमितता असते. याच आभामंडलातून मनुष्याला त्या त्या प्रकारच्या गोष्टी परिणत होत असतात, अवगत होत असतात. जीवनाला नवी दिशा देण्यासाठी या आभामंडलाची आवश्यकता असते. प्रकृती ही आपल्याला सर्व काही सांगत असते. प्रकृती ही आपल्याला सर्व काही वर्णन करून दाखवत असते. प्रत्येक वर्णनात अंतर्भूत असलेली प्रत्येक घटका प्रणाली ही आपल्याला परिभाषित करत असताना त्याची व्याख्या, त्याची रीती, त्याची शैली, त्याची कामना, त्याची आराधना ठरवत असते. माणसाने या प्रणवबिंदूकडे चक्षु नजरेने पाहणे गरजेचे आहे. माणसाने या प्रणवबिंदूकडे चित्त चक्षु नजरेने पाहणे गरजेचे आहे. चित्त म्हणजे काय? चित्ताची व्याख्या कशा प्रकारे करता येऊ शकते? तर चित्त ही एक धारणा आहे, चित्त ही एक संकल्पना आहे, चित्त ही एक व्याख्या आहे. प्रत्येक व्याख्येत अंतर्भूत असलेली प्रत्येक प्रणाली ही जेव्हा सिद्ध करत असतात तेव्हा सिद्धांना प्राप्त होणारी प्रत्येक घटना ही अंतर्भूत असणारी समाधी असते. हीच समाधी, हेच साधर्म्य सिद्ध करताना आपल्याला सजोत प्रणाली अवगत करणे गरजेचे राहील.
माणूस म्हणून जगत असताना मानवाने प्रत्येक संकल्पना, प्रत्येक उद्दीपित असलेली व्याख्या प्रकट करताना जीविताचे अनुमोदन देणे गरजेचे आहे. जीविताचे अनुमोदन सांगणे गरजेचे आहे, कारण जीवित तत्व हे चार परामर्शातून सिद्ध होत असते. धर्म, अर्थ, काम, मोक्ष या व्याख्या आपल्याला त्या त्या दृष्टिकोनातून सिद्ध होत असतात. माणूस म्हणून जगत असताना माणूस म्हणून या विश्वाकडे आपण जेव्हा योगिकतेने पाहतो तेव्हा योगी व्यक्ती हा आपल्याला दृश्य अदृश्य अशा अपशक्य शक्तींनी प्रणित होताना आपल्याला दिसत असतो. सामान्यतः वरवर दिसणारी प्रत्येक अवस्था ही आपल्याला अंतर्भूत करणारी प्रत्येक घटक मीमांसा ठरवून देत असते. याच जगाला नश्वरतेने पाहणे हे गरजेचे आहे. या जगाला नश्वर दुःखाने पाहणे गरजेचे आहे, कारण नश्वर दुःख हे अंतिम सत्य आहे. नश्वरता ही अंतिम शाश्वतता आहे. नश्वरता ही अंतिम चितमीमांसा आहे असे मला वाटते. काय कशासाठी उचलले आता सजविला देह नश्वर नश्वर, या नश्वराचे वेदी उपहासे परिहासे वाया झाली योनी नश्वर नश्वर, आप परियाहून नेदिल्याला राहून चित्त शुद्धी शोधाहून सर्वेकात्म निश्चया, आत्मा म्हणे तो सर्वथा, आत्मा म्हणे तो सर्वथा अपार होऊनी ठेविला, आत्मदोष निरूपिला धरिता आत्मवैकुंठ. अर्थात हे संपूर्ण जगत नश्वर आहे. या संपूर्ण जगतात सजविलेला हा प्राणदेह, हा अपानदेह, हा विराजलेला अथांग समुद्र या देहामध्ये विराजित आहे आणि तो आहे म्हणजे आत्मा. त्या आत्म्यामध्ये विराजित असलेले प्राणसत्य हेच आपण जाणून घेऊन त्याचा आत्मवैकुंठ्याप्रत घेऊन जाणे हे आपल्याला गरजेचे राहील. प्राणाला आपल्याला आत्मवैकुंठ्याप्रत घेऊन जाणे गरजेचे राहील, कारण प्राण हाच सर्वश्रेष्ठ आहे. प्राण हाच आत्मिकतेने नटलेला आहे, आत्मिकतेने आपल्याला विराजलेला पाहिजे अशा प्रकारे मला वाटते. धन्यवाद.